आणि भाविक भक्तांना दर्शन, भाविक भक्तांना हा जो काही धार्मिक सर्व उत्सव ही परम भाग्य आहे. त्याच अनुषंगाने देव इतर देव आहे, म्हणून या देवाला महादेव म्हणतात. इतर देव या देवाला महादेव म्हणतात. या महादेवाची उपासना जगभरात होत असते. भगवान याच महादेवाची कन्या मा नर्मदा आणि त्याही नर्मदेचं या ठिकाणी अस्तित्व कालच सांगितलं की नर्मदा तीरी अन्नक्षेत्र चालू आहे आणि त्या ठिकाणी ज्या भाविकांना जाऊन परिक्रमावासियांची सेवा करायची आहे त्यांना चहा, पाणी, भोजन ची व्यवस्था करायची आहे. त्याकरता काही नाव नोंदणी करून द्या. जर आता नाव नोंदणी करता तर नाव कालच यादी झाली सतरा अठरा लोकांची, म्हणजे झाले चार पाच महिन्याचं यादी होऊन गेली. आता तुम्हाला कोणा नाव द्यायचं झालं तर पुढच्या वर्षी नंबर येईल तुमचा सेवे सेवा करण्याकरता. म्हणून मा नर्मदेचा महिमा विशेष आहे. आपल्या जगभरामध्ये ही एक नदी आणि तिची परिक्रमा करण्याची परंपरा अनादी परंपरा आहे आणि ती परंपरा एका ऋषीने सुरू केलेली आहे. त्या ऋषीचं नाव आहे मार्कंड ऋषी आणि त्यांनी ती परिक्रमा केली आहे. नव्हे नव्हे जेवढ्या सृष्टीचे काही उलाढाल झाली तेवढ्या ते काही कल्पापर्यंत त्यांना ते आयुष्य होतं, त्यांनी ती सर्व उलाढाल पाहिली आहे. आणि प्रलय, उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीन गोष्टी चराचर सृष्टीमध्ये आहे. उत्पन्न होणं, राहणं आणि ते नष्ट होणं, असे हे प्रकार त्या मार्कंड ऋषीने पाहिलेले. आणि या चराचर सृष्टीमध्ये सगळं काही नाहीसं होत असताना मात्र नर्मदा मात्र आहे तशीच राहिली. आणि हे मार्कंड पुराणामध्ये आणि काही पुराणामध्ये तिचा उल्लेख आहे. अशी ती नर्मदा बाकी सगळं जरी कमी जास्त झालं असेल तर परंतु ती आहे तशीच. म्हणून तिची परिक्रमा ते मार्कंड ऋषींनी पहिली परिक्रमा केली. नंतर अनेक भाविक त्या ठिकाणी पायी पायी जायला लागले. आता गाड्याची व्यवस्था आहे. अशी ती नर्मदेची परिक्रमा, नर्मदेचा महिमा विशेष आहे. अनेकांना अनेक अनुभूती आलेल्या आहे आणि आजही येतात. अशी ती मा नर्मदा नर्मदेच्या सेवेकरता काल पुकारला तर त्याच्या अगोदरच सतरा अठरा लोकांची यादी झालेली होती. म्हणजे चार पाच महिन्याचा तो म्हणजे ह्या वर्षाचा आता तुमचा कोणाचा नंबर नाही, पुढच्या वर्षी नंबर लावून ठेवायचा तर अगोदर नंबर लावून ठेवा. आणि अशा प्रकारे या ठिकाणी ह्या चालू असलेला आणि उत्सव महोत्सव, महिनाभराचं हे एक व्रत, महिनाभराची ही उपासना, महिनाभराचं हे अनुष्ठान, महिनाभराचा हा स्वाध्याय, महिनाभराचा हे जागरण, महिनाभराचं हे कीर्तन, महिनाभराचं नामस्मरण, आणि यामध्ये जो कोणी पहाटे उठून स्नान करील, म्हणून या महिन्याचं नाव दिलं आहे कार्तिक स्नान. परवा सांगितलं तीन स्नान आहे, एक कार्तिक स्नान, एक माघ स्नान, एक वैशाखी स्नान. ज्यावेळेस ब्रह्मदेव तरोजू काटा घेऊन बसले आणि ह्या सगळ्या महिन्यांचं वर्णन केलं आणि वर्णन करीत असताना एक जण म्हणे मार्गशीर्ष महिना तर सर्वात श्रेष्ठ महिना आहे. मार्गशीर्ष महिन्याचं गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलं की माझी विभूती आहे, मार्गशीर्ष महिना हा माझी विभूती आहे. मार्गशीर्ष महिन्यापेक्षाही महत्त्व वैशाख स्नानाला दिलेलं आहे, त्याच्याही पेक्षा महत्त्व माघ स्नानाला दिलेलं आहे. कुंभमेळा बरोबर माघ महिन्यामध्ये येत असतो. माघ महिनाही काही पटीने, हजार पटीने गुणा त्याचंही महत्त्व आहे. मग ब्रह्मदेव म्हणे आपण तरुजू काटा घेऊ आणि मोजून पाहू. ब्रह्मदेवाने ज्यावेळेस तरजू काट्यामध्ये सगळ्या महिन्या महिन्यांचं वर्णन केलं आणि ते करीत असताना आणि या कार्तिक महिन्याचा ज्यावेळेस संबंध आला त्यावेळेस या कार्तिक महिन्यामध्ये जो कोणी पहाट दिवस उगायच्या अगोदर स्नान करेल, जो कोणी महादेवाच्या मंदिरात असो, मारुतीच्या मंदिरात असो, गणपतीच्या मंदिरात असो, कोणत्याही मंदिरात असो, जो कोणी जागरण, काकडा, भजन, पूजन करील त्याचाही फार विशेष महत्त्व आहे. जो कोणी तुळशीची पूजा करील, मंदिरामध्ये जागरण, काकडा, आरती, तुळशीची पूजा. इथं आवळ्याचं झाड आहे. हे आवळा कधी आला या भूमीवर? तर ज्यावेळेस ब्रह्मदेव स्मरण करीत होते, चिंतन करीत होते, जप करीत होते, त्यांच्या आजूबाजूला काहीतरी थोडंसं जाणवलं आणि जाणवलं त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले आणि त्यांनी इकडं तिकडं पाहिलं तर समोर एक आवळ्याचं झाड त्यांना दिसलं. आणि आवळ्याचं झाड दिसल्यानंतर म्हणून सगळ्याच्या आधीचं असलेलं झाड, त्याचं नाव आ आधीचे आवळा. अशा ह्या आवळ्याच्या झाडाची जो कोणी या महिन्यामध्ये पूजा करील, तुळशीची पूजा करेल, कोणत्याही मंदिरात जाऊन भजन करील, दिवस उगायच्या अगोदर स्नान करील, हे असं अन्नदान जो कोणी कोणी करील, चहा पाणी नाश्ता जे काही अन्नदान, वस्त्रदान, अशा काही गोष्टी विशेष महत्त्वाच्या असताना म्हणून ब्रह्मदेवाने असा तरजू काटा घेतला आणि सगळ्या महिन्यांची तुलना केली. परंतु आणि या कार्तिक महिन्याचं पारडं भारी भरलं, म्हणून या महिन्याला सगळ्या गोष्टीत खूप महत्त्व दिलं आहे. आणि असं महत्त्व असताना ते आपल्याला कळलं कधी? आपल्याला एक संत आले, भगवान येतात आणि धर्माचा धर्माची स्थापना करतात आणि संत येऊन धर्माचा प्रचार आणि प्रसार करतात. म्हणून सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी आणि ज्यावेळेस जातेगावच्या डोंगराहून वेरूळला गेले आणि तेव्हापासून ह्या धर्माचा प्रचार आणि प्रसार केला आणि त्यांच्या त्या कालावधीमध्ये त्यांनी अनुष्ठान हा एक जप तप अनुष्ठान करते ऋषी मुनिजन, जप तप अनुष्ठान हे ऋषी मुनी करीत होते आणि ती कल्पना बाबाजींनी सर्वसामान्यामध्ये आणली आणि ती अनुष्ठान ची एक परंपरा बाबाजींच्या हयातीमध्ये त्यांनी ती सुरू केली. गुरुचरित्र पारायण अनुष्ठान, यज्ञ याग, अनेक ठिकाणी अन्नक्षेत्र, आपलं हे या ठिकाणी अन्नक्षेत्र चालू आहे. काल एक सांगायचं राहिलं, पूजाला पुजारी मधल्या काळामध्ये नव्हता. ज्यावेळेस आम्ही ट्रस्टवर आलो, पहिला आम्ही एक काम केलं ते पहिलं, आणि ते पुजारी आम्ही सापडून आणला. एक एक वा वावी गावाला गेलो, तिथं दरवर्षी त्यांची दिंडी मढीला जात असते आणि त्या रथाची पूजा करायला मला बोलावलं, दरवर्षीच बोलावतात. मग ती तिथं गुरु गुरुजी पूजा करीत होते. म्हणलं गुरुजी एखादा आम्हाला गुरु द्यावा. ते म्हणे आता आम्हाला तर शक्य नाही, पण आमचा पाहुणा पाहतो. म्हणून ते वावीचे जे गुरु त्यांचे जे पाहुणे आणि हे गुरु, मग त्यावेळेस आपल्याला पूजा, आपल्या शाळेतलेच मुलं पूजा करायचे, चला चला उठा रे, चला चला रे. आणि मग ते पोरं, आता पोरंच पोरं शाळेतले ते ढकलून ढुकलून कसे त्यांना पूजाला. बऱ्याच कालावधीमध्ये पुजारीच नव्हता. मग पहिलं ते काम केलं. असे दोन तीन कामं मी आल्या आल्या ते केलं. एक समाधी मंदिरावर पुजारी ब्राह्मण, भंडारघर, यज्ञयाग धुण्याधूक चालू आहे. फक्त कृपया कोणाकडे लाकडं असतील ते आणून द्या जा. उंबर, वाळलेले उंबराचे काही लाकडं, काही बेलाचे लाकडं, आंब्याचे काही लाकडं, पिंपळाचे काही लाकडं असले तर आणून टाकी जाता. बरीचशी मंडळी येती आणि ते आयते मायते लाकडं कुंडात टाकून जातात. मला नंतर समजलं जो येतो तो लाकडं टाकून जातो म्हणे. आलं म्हणलं नाही, आणून द्यायचे असतात, टाकणाऱ्याची नियोजन ते आरोटे साहेब करतात. ते कोणी कुलूप लावायला दिलं. हा म्हटलं एक जो येईल तो लाकडं टाकून दे, लाकडं संपवून टाक, आणायचे कोणी. म्हणून आपल्या सर्वांना कल्पना, उंबराचे वाळलेले, बेलाचे, आंब्याचे काही असले तर ठाकळे ठोकळे आणून द्या. आता काय गॅस असल्यामुळं काही घरी काही लाकडाचं आता काम राहिलेलं नाही. नंतर ते लाकडाचं काम आपल्याला शेवट लाग लागणार नाही. तरी पण आपण या ठिकाणी हा जो काकड्याचा उत्सव करतात, यामध्ये आता इथं आवळ्याचं झाड आहे. रोज पुरुषांनी महिलांनी तिथं पूजा, त्या ठिकाणी भगवंताचं अस्तित्व असतं, तुळशीच्या ठिकाणी अस्तित्व असतं. म्हणून ह्या बेळा आवळ्याच्या झाडाची या महिना या महिन्यापुरता विशेष महिमा आहे. आणि तो आपण त्या ठिकाणी देवा लावता पहिलाच बराच महिला वर्ग देवा लावताना पाहिलेले, पूजा करताना पाहिलेले आहे. एक महिन्याचा हा मोठा एक आनंददायी पुण्यदायी हा कालावधी आहे, त्यात तुम्ही सहभागी होतात. त्या त्यात आज नितीन दादाही आले आरती ओवाळण्याकरता आणि चालले आहे ते पंढरपूरला. आणि पंढरपूरला जात असताना आरतीच्या ठिकाणी ते थांबले. तर आताच मागच्या पंधरवाड्यामध्ये त्यांचा नंबर आला होता या ठिकाणी ट्रस्टवर घेण्याचा, पण आता काही मंडळीने थोडंसं त्यांना वाटलं का काही <laughs> तसा सेवेचा ज्यावेळेस हिशोब मांडला तर मी म्हटलं बा एक ज्यावेळेस आम्ही ह्या आश्रमामध्ये आधी आलो त्यावेळेस ही सगळी बसलेली मंडळी काय कोणी काही काही येत नव्हते. आता आता सगळेच यायला लागले. त्यावेळेस आम्हाला ज्या ज्या अडचणी जी आम्ही जी सेवा पाहिली ती नंबर एकची कोल्हे परिवाराची सेवा या मंदिराला आहे. बरीचशी मंडळीला माहिती आहे. आम्हाला आम्ही त्या या ठिकाणी आम्हाला ज्या ज्या अडचणी यायच्या त्या त्या आम्ही पाहिल्या ना.
आणि असा जो संदर्भ आम्ही मांडला की घ्या, बाकीची बी घ्या, सेवेनुसार घ्या, पण मग फार शंभर का दीडशे नंबरच्या सेवाला जर पहिल्या नंबरला जर घेत आलं ते चुकीचं आहे. स्पष्ट मांडलं मी. नाही पण आता ते काही मंडळी कसं असतात, आयत्या पिठावर रेघा वाढायला त्यांना काही हे नाही. हां, आयत्या पिठावर रेघा वाढायला आले ते ते काही करू शकतात. चार वेळेस मांडला विषय नाही, त्यांची सेवा आहे. कारण आम्ही त्या वेळेस पाहिलं ना, आम्हाला ज्या ज्या अडचणी यायच्या इकडे हं ह्या मंदिराला बांधकामाला इंजिनियर जे काय असेल नसेल ते कारखान्याच्या माध्यमातून ह्या दगडं आणायला अनेक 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 ही अडीच दिवसात आलेली ही मंडळी ही आता शहाणपणा शिकवायला लागली. ते फार चुकीचं केलं त्यांनी. करीत असतील ठीक आहे, करू द्या, होत असतं. हां, नाण्याला पण दोन बाजू असतात आणि तिसरी पण असते, असो काही हरकत नाही. कोल्हे साहेबाची या इथंच नाही, वेरूळ सगळं शाळेचं बांधकामची देखरेख पाटील साहेब आणि अनेक काही मोरे साहेब इतर इंजिनियर, वेरूळ बहात्तरपासून ते त्याच्या अगोदरचं वेरूळ, त्र्यंबकेश्वर, नाशिक सर्व आश्रमात टुणकीला असो कुठेही असो, अनेक अनेक जे आश्रम आहे त्यामध्ये कोल्हे परिवाराची खूप मोठी एक नंबरची सेवा आहे. आणि ह्या काही मंडळींनी ती नाकारायला त्यांनी ते केले, पण त्यांनी ते केलं ते चुकीचं केलं आहे हे मी स्पष्ट, कारण माझ्या अनुभवात माझ्या पाहण्यातमध्ये या गोष्टी आहे ना, ते अडीच दिवसात आले आणि ते जर शहाणपणा शिकवायला जर जात असतील तर ते चुकीचं आहे. म्हणून या ठिकाणी आपण ह्या काकड्याच्या निमित्ताने आलेले सर्व वारकरी सर्वांना धन्यवाद. त्याचप्रमाणे आज आणि आजही गुरुपौर्णिमेचा काही कार्यक्रम असला तर त्यांनी सांगितलेलं, आता दोन तीन वर्षापासून म्हणलं आम्हाला गुरुपौर्णिमेला साखर पाहिजे. बिपिनदादांनी सांगितलं किती सांगा बाबा, किती बा दहा पोते का पंधरा का काय पाठवू, म्हणलं तुमच्या इच्छेने द्या. दरवर्षी अकरा पंधरा पोते साखर पाठवून देतात. आणि ही जी काही मंडळी जी ही जे काही हे निर्णय घेतलं यांचे छटा काही राहत नसेल साखर, हां, हे म्हणून आयत्या पिठावर रेघा ओढणारी मंडळी आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, येईल वेळ त्यावेळेस बघूया. म्हणून आपण आता म्हणून तर थोडंसं तळतळून बोललो मी की आम्ही हे सगळं पाहिलं नाही केलं आहे ना. पुन्हा एक वार आपल्या सर्व वारकऱ्यांचं मनमोहक स्वागत, सर्वांना धन्यवाद. सर्वाबद्दल सद्भाव व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.